नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 14 जानेवारी 2025, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तसेच आज कांद्यांची आवक मार्केटमध्ये थोडीफार कमी झालेली पाहायला मिळते. त्यामुळे दरामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती बदल, कांद्यांचे दर जे आहे ते वाढलेले पाहायला मिळतात. आवक कमी झाल्याचा परिणाम या ठिकाणी आपल्याला आज कांद्याच्या दरावरती पाहायला मिळते. तर उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात, त्याचबरोबर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर पाहू की आज कांद्याचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात. ठिकाणी आपण पाहू शकता, कांद्यांची आवक आपल्याला पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये आज कांद्याच्या दरामध्ये या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती परत पुन्हा एकदा तेजी पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 26 ते 27 रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला कांद्याचे दर वाढलेले पाहायला मिळतात. तर मीडियम क्वालिटीमध्ये, मीडियम साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला कांदा पाहायला मिळतो. तर या कांद्यासाठी 22 ते 23 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. कांद्याची क्वालिटी पाहू शकता. या ठिकाणी आपल्याला कांद्याचे दर ही आपल्याला तेजीमध्ये वाढलेले पाहायला मिळतात. मार्केटमध्ये थोडीशी आवक कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला पुन्हा एकदा तेजी या ठिकाणी आपल्याला कांद्याचे दर जे आहेत वाढलेले पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये मीडियम साईजमध्ये कांद्याची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या मोठ्या कांद्यासाठी साधारणतः 27 रुपयापर्यंत उच्चांकी दर आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी पण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये मार्केटमध्ये आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला सुधारलेले पाहायला मिळतात.